Hello friends and rangoli likers, welcome to Sandhya's Rangoli. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. पंढरपूरची विठू माऊली ही अवघ्या महाराष्ट्राची दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळ भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी असे म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला पंढरपुरास शेगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. चला तर गुरु ठाकूर यांच्या लेखणीतून साकारलेलं, अजय अतुल यांनी संगीतबद्ध केलेलं आणि ह्या गीताचे गायक आहेत अजय गोगावले. चित्रपट लई भारी, माऊली माऊली हे गाणं आज ऐकूया.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिले आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
तुम्हाला ही माझी विठू माऊलीची रांगोळी मनापासून आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.